नमस्कार मित्रांनो, खरीप दोन हजार पंचवीसचा ज्यांनी ज्यांनी विमा भरला होता मित्रांनो, त्याचा विमा काय झालेला माहिती आहे का? आता विमा जे सीएससी सेंटरवर तुम्ही भरला होता त्याच्या पोर्टलला आता बऱ्याच जणांचे फॉर्म काय झालेले माहिती आहे का, त्रुटीमध्ये आलेले. आता सगळ्याचेच फॉर्म त्रुटीमध्ये आलेले नाही, क्वचित लोकांचे फॉर्म काय झालेले त्रुटीमध्ये आलेले आहे. आणि ते कोणाचे आलेले माहिती आहे का, ज्याचं ऑनलाईन अपलोड करत असताना एखादं पासबुक दुसऱ्याचं अपलोड झालं म्हणा, किंवा कदाचित सात बारा पण चुकून दुसऱ्याची अपलोड झाली. त्याच्यानंतर आपण काय अपलोड करत असतो, पेरा पण अपलोड करत असतो, पेरा जर चुकून दुसऱ्याचा अपलोड झालेला असला बाय चान्समध्ये तर ते पण. आणि कधी कधी काय होतं माहिती आहे, काही वेळेस जर समजा डॉक्युमेंट क्लिअर नसले तरी सुद्धा तुमचं काय होतं माहिती आहे का, डॉक्युमेंट मिसिंगमध्ये तुमचं त्रुटीमध्ये येत असतं. त्यामुळं काय करा माहिती आहे का, ज्यांनी ज्यांनी विमे भरलेले आहे ना त्यांनी काय करा, तुम्ही ज्या सीएससी सेंटरवर विमा भरला होता मित्रांनो त्या सीएससी सेंटरवर जा, तुमचा फॉर्म त्रुटीमध्ये आले की नाही बघा, कारण शेतकऱ्याला त्रुटीचे मेसेज येत नसते. त्यामुळं काय माहिती आहे का, ह्यावेळेस पीक विमा मिळण्याचे चान्सेस जास्त आहे. त्यामुळं काय माहिती आहे का, आपण आपली काळजी घेऊन सीएससी सेंटरवर जा, तिथं जाऊन काय करा, चेक करा की बाबा माझा फॉर्म रिवर्टमध्ये आला किंवा त्रुटीमध्ये आला का नाही चेक कर. तर मी माझ्या पोर्टलला जे आलेले होते त्रुटीमध्ये ते सगळे काय केलेले माहिती आहे का, डबल पाठवलेले. आणि माझे दहा ते बारा फॉर्म आले होते, प्रत्येकाचे फॉर्म आलेले. असं नाही की कोणी एक्सपर्ट असतं म्हणून, काही जे काय असतं माहिती आहे का, डॉक्युमेंट क्लिअर असताना सुद्धा त्याच्यावर काय करावं लागतं, परत डॉक्युमेंट अपलोड करावं लागते. आता ते मिसिंग म्हणून दाखवत आहे तिथं. त्यानंतर काय माहिती आहे का, आता बरेच जण तुम्ही काय म्हणसाल की बाबा याच्यामध्ये सात बारा अपलोड करायचं म्हणून सांगते, याच्यामध्ये सात बारा अपलोड करावं लागते. आता नवीन याच्यामध्ये समजा जे त्रुटीमध्ये आले त्याला सात बारा अपलोड करावं लागते. बऱ्याच जणांचं म्हणणं आहे किंवा सात बारा अपलोड करायची काय गरज आहे, कारण आम्ही फार्मर आयडी काढलेलं आहे. आता सध्या ते अपडेट झालेलं नाही त्याचं. सरकार फक्त शेतकऱ्याला आपल्याला परेशान करत आहे. मी कारण मी पण एक शेतकरी पुत्रच आहे मित्रांनो. आम्ही ज्यावेळेस फॉर्म भरले त्यावेळेस बऱ्याच जणांचे सात बारा अपलोड केले नाही आणि ते फॉर्म सुद्धा त्रुटीमध्ये रिटर्न आले नाही. परंतु काही जणांचे कसे आले माहिती आहे का, की त्याचं काय झालं, सात बारा चुकून दुसऱ्याची अपलोड झाली किंवा तिथं डॉक्युमेंट जर क्लिअर दिसत नसले ते सुद्धा रिटर्नमध्ये आलेले. आता मी जर बघितलं माझे जे फॉर्म होते त्याच्यामध्ये तिन्ही डॉक्युमेंट अपलोड होते, सात बारा होती, त्याच्यानंतर बँक पासबुक होतं आणि त्याचा पेरा सुद्धा होता मित्रांनो. तर ते अपलोड केलेलं असताना सुद्धा तिथं काय दाखवलं माहिती आहे का, डॉक्युमेंट मिसिंग दाखवलं. तर कधी कधी काय होतं, सगळं क्लिअर असताना सुद्धा जर सर्व्हरचा प्रॉब्लेम असेल मित्रांनो तर सर्व्हरमध्ये काय होतं माहिती आहे का, तिथं खाली जर आपण प्रिंट काढले त्याच्यामध्ये नो डॉक्युमेंट येतं बाबा. नो डॉक्युमेंट काय येतं, कारण सर्व्हरचा इश्यू असतो आणि त्या टायमाला तुमचा फॉर्म भरला जातो आणि प्रिंट निघते, त्यामुळे तुमचं ते जो फॉर्म असेल ना तो सुद्धा काय होतं माहिती आहे का, त्रुटीमध्ये येतो. त्यामुळे घाबरायची काही गरज नाही, ते सुद्धा फॉर्म तुमचे लवकरच अप्रूव्ह होत असते. त्यामुळं काळजीपूर्वकरित्या ज्या सीएससी सेंटरवर भरलेले मित्रांनो त्या सीएससी सेंटरवर जा आणि आपला फॉर्म जो असेल भरलेला तो त्रुटीमध्ये आला की नाही बघा. म्हणजे काय होईल, तुम्हाला जो सरकारनं सांगितलेलं आहे की बाबा हेक्टरी सतरा हजार रुपये आम्ही देणार आहे ते मिळेल. आता हेक्टरी शंभर टक्के सतरा हजार मिळेल का नाही मिळेल हे पुढची शासनाचं राहिलं, परंतु आपण आपलं काम चोखपणे आणि करणे हे गरजेचं आहे. कारण काय माहिती आहे का, ह्यावेळेस एक रुपयामध्ये विमा नव्हता, प्रत्येकानं पैसे भरूनच विमा भरलेला आहे. त्यामुळं तुम्ही काळजीपूर्वक तेवढं काम करा मित्रांनो. मी प्रत्येक वेळेस व्हिडिओमध्ये बार बार रिटर्न रिटर्न ते का सांगतो, कारण काय माहिती आहे का, विमा शंभर टक्के तुम्हाला सरकार देणार आहे, देईल केव्हा हे सांगता येत नाही, परंतु मिळणार आहे. त्यामुळं काय करा, आपलं काम आपण नक्की सीएससी सेंटरवर जाऊन करा मित्रांनो. धन्यवाद.